श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत श्री श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद श्री रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद श्री सद्गुरु नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद श्री सद्गुरु रोहिदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद श्री सद्गुरु नाना बाबा महाराज की जय. सब साधु संतन की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो
महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून आपणा पाय विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे, ऐसे साम्यची उपसाजे पांडवा गा. आज भंडारली गाव येथे शिव मंदिर वर्धापन दिन सोहळा या निमित्ताने मज ब्राह्मणाकडे एक निरोप देण्याचं सौभाग्य माझ्याकडून हे शिवशंभोनी आमंत्रित केले. आपले गुरुवर्य सच्ची आपला चेतन महाराज भोईर यांच्याकडून मला ते निरोप आला किंवा सांगणं आलं का भाऊ सेवा करायची आहे. भाऊनी विचार केला असतं, मुखातून निघाला असतं भाऊ सेवा कराल का, तर मी नाही म्हणालो असतो. कारण शंभूचे विचार असतील तर रुपेश भाऊंकडून काहीतरी दोन शब्द. वास्तविक मी कीर्तन प्रवचन करत नाही, सांगतात पण मला आवड आहे श्रवणाची, त्यामुळे मी शक्यतो टाळतो. आणि हे शंभूचे विचार असल्यामुळे हे मी त्यांना नाही बोललो नाही, कारण त्यांचा शब्दच तसा आला का भाऊ तुम्हाला सेवा करायची आहे. मग ती माझ्या मुखातून सुद्धा नाही निघाली नाही. असो तरी या प्रवचन करता निवडलेली ओवी आहे ज्ञानेश्वरी अध्याय 6 आणि ओवी क्रमांक आहे 409. म्हणून आपणा पाय विश्व देखिजे आणि आपणची विश्व होईजे, ऐसे साम्यची उपसाजे पांडवा गा.
भगवान श्रीकृष्ण पांडवांना उपदेश देतात का का हा विश्व तुम्ही काय करून पहा, चहू बाजूने बघून घ्या आणि त्या विश्वामध्ये तुम्हीच सामील व्हा. आणि ते कसे सामील व्हायचे? तर नुसतं चिंतनाला बसलं म्हणजे ते विश्व बघितल्यासारखं होतं का? नाही. तर त्या चिंतनाला बसल्यानंतर त्या चिंतनाच्या अगोदर तुम्हाला भरपूर प्रक्रिया किंवा ते नियोजन आहे. तुम्हाला ताट बसलं पाहिजे, मन एकाग्र करता आलं पाहिजे, डोले उघड झाप होता कामा नये, ते बंदच पाहिजे. का डोळे जर उघडे ठेवून आपण दुसरीकडे बघितले त्या ही दृष्टी कशी आहे? चंचल आहे. तुम्हाला या मनाला अजून ते मन चंचल आहे ना, त्याला सपोर्ट भेटतो. सपोर्ट भेटतो म्हणजे तो इकडे बघितलं काय तिकडे बघितलं, मनात विचार नको ते येऊन जातील आणि ते तुमच्या चिंतनाला बाधा ठरलं जाईल. म्हणून ते काय तुम्ही ठाईच बैसुनी करा एक चित्त आणि आवडे अनंत हलवावा. तो आनंद तुम्हाला हलवायला तसा भेटणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला दृष्टीसुद्धा बंद करायची. म्हणून त्या शंभो भोले शंकरांची पण सुद्धा बघा ना कशी हे होते. एकदा असं ठरलं होतं की ब्रह्मदेवाचं एक सभा स्थापन केलेली, त्या सभेमध्ये दक्ष हा एक प्रमुख तिथं नेमलेला गेलेला आहे. त्या सभेमध्ये सर्व देवगण सर्व सर्व म्हणजे आमदार खासदार आपल्या पंचक्रोशीतील म्हणा खासदार सदस्य सर्वांना बोलवलेलं आहे. भोले शंकर सुद्धा तिथे उपस्थितीत आहेत. सर्वांना आले, फक्त दक्ष येण्याचं बाकी होतं. दक्षिणा वेळ झाली येण्यासाठी आणि भोले शंकर इथं चंचल मनाचे. भोलेनाथाही विचार केला अजून दक्ष काय येत नाही, आपण स्थिर स्तब्ध होऊन आपली चिंतनाला बसले. ते चिंतनाला बसल्यानंतर म्हणजे त्यांच्या ध्यानाला ते बसले. तेवढ्या थोड्या वेळाने दक्ष तिथे आले आणि सर्व देवगणाने त्यांचा आदर केला. उठून जे खुर्शीवर आसन झालेले ते उभे राहिले आणि त्यांना प्रणाम केलं, आदर केला. त्यांचे ब्रह्मदेव ते काही उठले नाही, तर ते त्यांचे सासरे असल्यामुळे ते उठले नाही. ठीक आहे, ते हे केलं. बरंच शंभूकडे भोल्या शंकराकडे पाहिलं तर हा उठत नाही, सर्वजण माझा आदर करतात, सत्कार करतात, याला कसलं आलंय. वास्तविक ते चिंतनात बसलेले होते, देवाचं भगवंताचं चिंतन करत होते, ध्यान करत होते. म्हणून त्यांना काय ते दिसलेलं आलेलं बघितले नाही आणि त्यांच्या ध्यानातही नाही. मग दक्षाला क्रोध आवडतं ना आले, म्हणे हा माझा जावई आहे आणि हा मला सत्कार करत नाही, नको नको ते बोलायला लागले. आणि नाही ते हा एक तर हा असाच कसा पण वागतोय, अंगाला काय राख लावतोय, काही करतो, भूता वेताला यांच्या संगती राहतो.
आणि हा दक्ष पुन्हा तसाच निघून गेला. मग त्याला काही सहन झालं नाही. दक्ष ती सभा अशीच हे झाली तिथं, मग आपल्यासारख्याची लगेच चावशी होतो, बाबा मोठा माणसाला लगेच गेला, काय खटकलं असेल यांचं काहीतरी. मग सर्वांचं तिथंशी चंचल बिंचल हे चर्चा व्हायला लागली. अरे हा याचा सासरा आहे आणि जावई रुसतो म्हणे, जावायला सांभाळून घ्यायला पाहिजे. म्हणजे हा उलटाच आहे. हे 9 ग्रह आहेत हे मी ऐकलेले आहे. हा 10वा ग्रह म्हणजे जावई असतो. सासऱ्यांकडे रुसणं म्हणजे एकतर जावई रुसवायला पाहिजे ते सासऱ्यांकडे, आणि सासराच रुसून गेलेला आहे. ठीक आहे, काय तरी सभा स्तब्ध झाली आणि सर्व आपापल्या घरी गेले. आणि पुन्हा काही वेळाने घरी गेले, पार्वतीला काही बोलले नाही का तुझा बाप मला असा बोललेला आहे. आणि त्याची म्हणजे ही कंचित सुद्धा थोडं सुद्धा काही म्हणजे पार्वतीला कुठल्याही प्रकारचं काही सांगितलं नाही का तुझ्या बाबांनी तुझ्या वडिलांनी मला असं असं बोललंय आणि हे केलं. परत निघताना तिथे आपले शंभू भोड आता हा नंदी नंदी तिथे उपस्थित असल्यामुळे दक्षाना तिथे त्याला शाप दिला का तू विषय अंध होशील आणि तुला बोकराचं मुंड डोकं लागेल.
हो.
हा 3 शाप दिले आणि एक तत्वज्ञान तुला काय होणार नाही, हे शाप दिले.
नाही.
आणि ते तशी सर्व निघून गेल्यानंतर मग काही दिवसांनी सर्व पुन्हा त्याही यज्ञ ठेवला. यज्ञ ठेवल्यानंतर भगवंताने आपल्या घरात चाललेले आता असं वनातून देवलोक असं वरून चाललेले असताना आपला पार्वती सतीला ते दिसले आणि म्हणाले, देवगणांना आवाज दिला, का हो तुम्ही कुठे चालले आहात? म्हणे तुमच्या वडिलांकडे. बरं का? हो यज्ञ ठेवलेला आहे. यज्ञ कशासाठी? तर माहिती नाही, पण यज्ञ ठेवलेला आहे, आम्हाला बोलवले, आमंत्रण आहे, आम्हाला जावं लागेल, आम्ही निघतोय. ते निघाले आणि पार्वती माता आपली शंभूना राजांना विचारायला लागली, बोले शंकरांना, का हो तुम्हाला काय माहिती आहे का? म्हणजे काय माहिती नाही. म्हणजे काय झालं काय? बोले माझ्या वडिलांनी यज्ञ ठेवलं हे नाही, तुमच्या सासऱ्यांनी यज्ञ ठेवले म्हणजे काय, तुमचं मोठेपणा त्यांना, तुमचं मोठेपण तिथे करायचं आहे. तुमच्या सासऱ्याही घरी यज्ञ ठेवलेला आहे, तुम्हाला आमंत्रण? बोले नाही. मग तुला तरी काय आमंत्रण केले का? मला सुद्धा नाही, कसं काय नाही, मग तुला माहिती कसं? हे देवगण सर्व म्हणे तिकडे चालल्यात. मग त्यांना विचारलं काय कुठे चालल्यात म्हणून.
हो का, मग आपण जाऊया का? नाही म्हणे, आपण जायचं नाही. म्हणजे का? आपल्याला आमंत्रण नाही, आमंत्रणाशिवाय जाऊ नये तिथे. बरे का जाऊ नये? चांगला यज्ञ आहे, तिथे जायला पाहिजे. तुम्हीच सांगता चांगला कार्य असेल तिथे जायला पाहिजे. हो, समजवण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांनी घडलेली कहाणी सर्व हकीकत सांगितली. मी तरी पण असू द्या, तरी पण बघ जाऊया. नसेल विचारले, रुसले सुद्धा असतील, पण आपण जाऊया, आपण आदर ठेवला पाहिजे. भले नाही ठीक आहे, सतीला राहत नाही, तिचं मन चंचल. शेवटी ओढ लागली, नाही राहता म्हणे बाबांकडे आहे, एवढ्या दिवस आपण गेलो नाही, तिथे आई भेटेल, मावशी भेटेल, सर्व भाऊ बंध भेटतील आपल्याला, त्यांचा सहवास मिळेल. तर न विचारता ते निघून गेले. निघून गेल्यानंतर शंभूना भोलेनाथांना ते कळालं आणि त्यांना गणांना सर्वांना सांगितलंय का तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जावा आणि त्या यज्ञामध्ये काय होतं, यज्ञ उरकून तुम्ही लगेच या. गेल्यानंतर तिथेशी सर्व गण पाहायला लागले का एवढी धूळ इथे कशी उडतोय, हे पाहण्याच्या दृष्टीने ते पाहावं लागले. ते कोण येतंय? ते सती येते. हे दक्षाला कळाल्यानंतर दक्षाने सुद्धा बाजूला साईडला होऊन न बघता असं केलं आणि साईडला उभं राहिलं. पार्वती मातेला सतीला सुद्धा ते कळून आलं, खरोखर भगवान बोले सांगत होते का तू सुद्धा जाऊ नको, तुझा ते सुद्धा अपमान करतील. आणि तिला खरोखर ते रावलं ना आणि ते रागाच्या भरात ते सुद्धा एक अग्निहवनमध्ये त्याचा त्यांनी प्राणत्याग केलं. आणि सर्व हकीकत ही माहीत पराव म्हणून नारद मुनी हा भोले शंकराकडे आले आणि म्हणायला लागले, भोलेनाथ कोण आहे घरात? म्हणजे कोणी नाही, मीच आहे. आई साहेब, आई साहेब कुठे माहिती नाही. मी गेले ते तिकडे जाणार होते पण गेले काय माहिती नाही. हे खरं तर ते सांगायलाच आले होते का पार्वती मातेचा सतीने देहत्याग केलेला आहे म्हणून. हे देहत्याग करत असताना हे यांनाच डायरेक्ट मी सांगितले तर हा माझा तर भोले कसं तापट आहे, रागीट आहे, हे मला सुद्धा काय करतील, कुठल्या तरी रागाच्या भरात काही एकाचे दोन करून टाकतील. सांगितले ना असं असं झाले तिथे झालेली हकीकत सांगितली भोलेनाथांना आणि तीच नारद मुनी निघून गेले. आता काय तिथे काय खरं नाही. भोलेनाथ तिथे थैथै थैथै नाचायला लागले रागाच्या भरात, जटा सोडल्या आणि नको ते तांडव करायला लागला रागाच्या भरात. हा खरोखर असे जटा वगैरे सोडले आणि त्या जटेमधून एक विद्वान बाहेर आले आणि त्यांना आदेश दिला का जा म्हणे दक्षाकडे यज्ञ चालू आहे, त्या यज्ञाचा नायनाश करा आणि त्या याला काय करा सर्व म्हणजे दक्षाचा नको ते असे अवस्थे करून सोडून या का सती माझी तिथे प्राण त्याग करीत आहे, केलेला आहे, हे मला राहत नाही. भोलेनाथांना खूप हे झाला, त्रास झाला. आणि नंतर तिथून दक्षांना तो शाप दिलेला आणि दक्षांचा सुद्धा नायनाट केला. या भोलेनाथाच्या सेवकाई दक्षाचा मुंडकं उडवलं, हे केलं. शेवटी नाही नाही करता ब्रह्मदेव यांना बोलावून सर्व एकत्र केल्यानंतर शांत हे केलं आणि सांगितलं का इथे हवन करावं लागेल आणि तिथे तुम्हाला ब्रह्मदेवाच्या हवनामध्ये तुम्हाला भोले शंकरांना सुद्धा बोलावं लागेल आणि त्यांची शांती हे करावं लागेल. तेव्हा तिथे भोलेनाथांना विचारलं ब्रह्मदेवाने, ब्रह्मविष्णुनी, का तुम्हाला आता शांत व्हा, तुमचा सुद्धा तिथेशी आदर सत्कार केला जाईल. आणि या आदर सत्कार दिल्यानंतर भोलेनाथ सुद्धा तयार झाले आणि तिथेशी सर्व हे झालं. भस्म उटी रुडीमाल असं सर्व काय तिथे हे झालं. भस्म उटी रुडीमाल अंगी शोभे हाती त्रिशूल नेत्री ज्वाला, असं भस्म आणि गळ्यामध्ये वासुकी हार टाकला आणि काय म्हणताय, भस्म उटी रुडीमाल हाती त्रिशूल नेत्री ज्वाला, असं गज चर्म व्याघ्रांबर हा काय घेतलेला आहे आणि पोशाख सुद्धा याने काय केलेला आहे, हत्तीचं घातलेलं आहे. भोले शंकराने हत्तीचं घातलेलं आहे. आणि हे नाग
वेळ झालेली आहे.
नागाने आणि गळ्यामध्ये ह्या वासुकी हार नाही घातलेला, गळ्यामध्ये काय हार घातलेला आहे, पुष्पमाला घातलेला नाही. हे सर्व भोलेनाथाचे आहे. आणि या दोन शब्द मला बोलायला दिल्याबद्दल मी.